अब की बार मोदी सरकार हा भाजपाचा नव्हे तर जनतेचा नारा असल्याचं सांगून जनता या सरकारला तिसऱ्यांदा निवडून देईल असा विश्वास व्यक्त करत हा तिसरा कार्यकाळ म्हणजे देशाला जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था करण्याचं माध्यम असेल असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. विकसित भारत विकसित मध्य प्रदेश कार्यक्रमाला पंतप्रधानांनी आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या दहा वर्षात भारताची प्रतिष्ठा जागतिक स्तरावर अधिक वाढली असून इतर देश भारतासोबत मैत्री करण्यासाठी पसंती देत आहेत असं त्यांनी सांगितलं. भारतातून परदेशात जाणाऱ्या नागरिकांना आज सन्मानानं पाहिलं जातं. भारताच्या या वाढत्या प्रतिष्ठेचा लाभ देशाच्या पर्यटन क्षेत्राला तसंच गुंतवणुकीला होत आहे असं ते म्हणाले. भारत तेव्हाच विकसित होईल जेव्हा राज्य विकसित होतील. आपलं सरकार गावांना आत्मनिर्भर बनवण्यावर भर देत असून यासाठी सहकार क्षेत्राचा विकास केला जातोय. देशात विश्वकर्मा योजना राबवल्यानं परदेशातून येणाऱ्या आयातीमध्ये घट झाल्याचं पंतप्रधान म्हणाले.
मोदी की गारंटी पर देश का इतना विश्वास भाव विभोर करने वाला है. लेकिन साथियों, हमारे लिए ये सिर्फ तीसरी बार सरकार बने का सरकार बनाने का सिर्फ लक्ष्य है, ऐसा नहीं है. हम तीसरी बार में देश को तीसरी बड़ी आर्थिक महाशक्ति बनाने के लिए चुनाव में उतर रहे हैं. हमारे लिए सरकार बनाना अंतिम लक्ष्य नहीं है. हमारे लिए सरकार बनाना देश बनाने का माध्यम है.
पंतप्रधानांनी यावेळी सतरा हजार पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण केलं. सिंचन, ऊर्जा, रस्ते, रेल्वे, पाणी पुरवठा, कोळसा आणि उद्योग यांच्यासह विविध महत्त्वाच्या क्षेत्रांशी हे प्रकल्प संबंधित आहेत. यामध्ये अप्पर नर्मदा प्रकल्प, राघवपूर बहुउद्देशीय प्रकल्प, बसानिया बहुउद्देशीय प्रकल्प या प्रकल्पांचा समावेश आहे. दोन हजार दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चानं बांधण्यात आलेल्या तीन रेल्वे प्रकल्पांचं तसंच एक हजार कोटींहून जास्त किमतीच्या कोळसा क्षेत्रातल्या प्रकल्पांचंही पंतप्रधानांनी लोकार्पण केलं.